नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते आहे तलाठी भरतीची निवड यादी लागायला सुरुवात झालेली आहे आणि आपली एका जिल्ह्याने ही निवड यादी जाहीर केलेली आहे. तर संपूर्ण निवड यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि तुमच्या जिल्ह्याची निवड यादी लागल्यानंतर त्या व्हिडिओवरून मी तुमच्यापर्यंत पोहोचवला, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर निवड यादीबाबतची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट जी आहे ते जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी कार्यालय सातारा, तलाठी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस. तर मित्रांनो, सातारामार्फत आपली निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. एकूण जागा होत्या वीस, ठीक आहे. आणि या ठिकाणी बघा, सामाजिक प्रवर्गाचे नाव, अनुसूचित जाती, निवड यादी, या ठिकाणी तुमचा परीक्षा नोंदणी क्रमांक दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे, जन्मदिनांक, तुमचा मूळ प्रवर्ग, लागू समांतर आरक्षण, सामान्यकृत गुण, ठीक आहे, म्हणजे नॉर्मलायझेशन करून तुम्हाला किती गुण प्राप्त झालेले हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर एस सी कॅटेगरी, ठीक आहे, एकशे पंच्याऐंशी गुण. तुम्ही या ठिकाणी संपूर्ण निवड यादी चेक करू शकता. S C category, S C category, S C category, S C कॅटेगरीचे वीस जागा होते आणि या ठिकाणी त्यांची निवड यादी लावण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, समांतर आरक्षण जर तुम्ही घेतलं असेल तर तुम्ही समांतर आरक्षणानुसार जागा या ठिकाणी चेक करायच्या, ठीक आहे. समांतर आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. दिव्यांग, दिव्यांग एकशे पन्नासवर या ठिकाणी लागलेला आहे. माजी सैनिक एकशे चौतीस, एकशे बावीस, एकशे वीस, ठीक आहे. माजी सैनिक एकशे वीसवर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, लागलेला आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, ठीक आहे मित्रांनो. समांतर आरक्षणानुसार पण जागा या ठिकाणी होत्या काचच्या, ते पण तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित चेक करावं लागेल, ठीक आहे. हे संपूर्ण एस सी कॅटेगरीची निवड यादी आहे मित्रांनो, हे संपूर्ण व्यवस्थित चेक करायची. तर बघा, वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, नियुक्ती मिळाली तुम्हाला असा अर्थ या ठिकाणी होत नाही आहे. उमेदवाराची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवाराची ओळखपत्र, कागदपत्र, प्रमाणपत्र पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सदर प्रमाणपत्राची सक्षम प्राधिकाऱ्याने यांच्याकडून पडताळणी केल्यानंतर करण्यात येईल. मित्रांनो, तुमची अंतिम नियुक्ती हे तुमची कागदपत्र पडताळणी आणि ओळख पडताळणी झाल्यानंतरच आणि चारित्र्य पडताळणी झाल्यानंतरच केल्या जाणार आहे, ठीक आहे. संपूर्ण पी डी एफ तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित वाचून घ्यायची. नंतर बघा मित्रांनो, एस टी कॅटेगरी अकरा जागा होत्या, तर एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी बघा या ठिकाणी जनरलवाला एकशे अडुसष्टवर लागलेला आहे या ठिकाणी. नंतर समांतर आरक्षण जर असेल एकशे त्रेसष्ट जनरल या ठिकाणी, ठीक आहे मित्रांनो. संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करायची, नाव व्यवस्थित चेक करायचं. नंतर आहे वीज अ कॅटेगरी, सात जागा होत्या साताऱ्यामध्ये. बघा मित्रांनो, सात जागे, सात विद्यार्थ्यांची नावं. तर या ठिकाणी तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पण लावण्यात आलेली आहे, व्यवस्थित चेक करायची. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी दोन्ही या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. भज ब सात जागा होत्या, या सात विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याची वेटिंग लिस्ट या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. वेटिंग लिस्टमध्ये आठ विद्यार्थी निवडलेले आहे.
नंतर आहे भजक नऊ जागा होत्या, नऊ विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये अकरा विद्यार्थी निवडलेले आहे. नंतर आहे निवड यादी भजड तीन जागा होत्या, तीन विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे या ठिकाणी आणि मित्रांनो प्रतीक्षा यादीमध्ये सहा विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे. नंतर आहे विमाप्र दोनच जागा होत्या, दोन विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे या ठिकाणी आणि तीन विद्यार्थ्यांची नावं प्रतीक्षा यादीमध्ये आलेली आहे. नंतर ओ बी सी कॅटेगरी सदोतीस जागा होत्या या ठिकाणी. तर मित्रांनो ओ बी सी कॅटेगरी एकशे नव्वद, ठीक आहे, तर हायेस्ट एकशे नव्वद आहे. तर संपूर्ण मित्रांनो समांतर आरक्षण व्यवस्थित चेक करायचं. तुम्ही जर समांतर आरक्षण घेतलं असेल तर व्यवस्थित चेक करायचं, त्यानुसार तुमची नियुक्ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो प्रतीक्षा यादीमध्ये किती विद्यार्थी घेतले, प्रतीक्षा यादीमध्ये बावीस विद्यार्थी घेतलेले या ठिकाणी. नंतर आहे ई डब्ल्यू एस बारा जागा होत्या, तर बारा विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये दहा विद्यार्थी आहे. आणि शेवटी आहे ओपन कॅटेगरी अठ्ठेचाळीस जागा होत्या, तर या ठिकाणी बघा अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे आणि बाकीचे विद्यार्थ्यांचे नाव प्रतीक्षा यादीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, तर तुमचं जर नाव या यादीमध्ये आलं असेल तुमची नियुक्ती या ठिकाणी अंतिम समजायची नाही. तुमची अंतिम नियुक्ती ओळखपत्र, कागदपत्र आणि वैद्यकीय तपासणी झाल्यानंतरच केल्या जाणार आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर सध्या तलाठी साताऱ्यामार्फत ही निवड यादी लावण्यात आलेली आहे आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. तर मित्रांनो यानंतर आणखी जिल्ह्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केल्या जाणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तुम्ही सातारा तलाठीसाठी जर अर्ज भरलेला असेल तर संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपली निवड यादी पाहू शकता. आणि निकालावाची प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.